बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल आले आहेत आणि एनडीएने प्रचंड बहुमताने विजय मिळवला आहे. पहिल्यांदाच बिहारमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला आहे. संपूर्ण बिहार भगवामय झाला आहे. पण मित्रांनो, हा व्हिडिओ एनडीएच्या विजयाच्या विश्लेषणाबद्दल नाहीये. हा व्हिडिओ आहे त्या विजयामागे दडलेल्या एका पॉवर गेमबद्दल. हा व्हिडिओ आहे त्या प्रश्नाबद्दल जो पाटणाच्या रस्त्यांपासून ते दिल्लीच्या राजकीय वर्तुळांपर्यंत प्रत्येक जण दबक्या आवाजात विचारत आहे, Nitish Kumar यांचं पुढे काय होणार? बिहारमध्ये एनडीए जिंकली, पण या विजयाचा खरा हिरो कोण आहे? Nitish Kumar की भाजप? आणि जर भाजप हा बिग ब्रदर म्हणजेच मोठा भाऊ बनला असेल तर मग छोट्या भावाची भूमिका स्वीकारलेले Nitish Kumar हे दहाव्यांदा मुख्यमंत्री बनू शकतील का? की महाराष्ट्रात जे घडलं त्याचीच पुनरावृत्ती बिहारमध्ये होणार आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नजर टाकणार आहोत बिहारच्या या निकालाच्या आत दडलेल्या राजकारणावर आणि आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करू की भाजपच्या या आक्रमक विजयाचा नितीश कुमारांसाठी नक्की अर्थ काय आहे आणि कसं बिहारचं हे राजकारण महाराष्ट्राच्या त्या घटनेची आठवण करून देत आहे जिथे मोठ्या भावाने मुख्यमंत्री पदाची खुर्ची स्वतःकडे खेचून आणली होती. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. बिहारमध्ये काय होणार आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी महाराष्ट्रात काय घडलं होतं ते थोडं आठवून पाहावं लागेल. तुम्हाला आठवत असेल, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या, महायुतीने मोठा विजय मिळवला, पण या विजयात एक मोठा ट्विस्ट होता. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या पक्षापेक्षा भाजपला कैक पटीने जास्त जागा मिळाल्या होत्या. भाजप हा बिग ब्रदर बनला होता. निवडणुकीपूर्वी Eknath Shinde हेच मुख्यमंत्री म्हणून कारभार पाहत होते, पण निकालानंतर अचानक दिल्लीत बैठका सुरू झाल्या. भाजपच्या गोटातून आवाज येऊ लागले की जनतेचा कौल हा सर्वात मोठ्या पक्षाला आहे आणि मग तेच घडलं ज्याची चर्चा होती. Eknath Shinde जे विजयाचे सहनायक होते त्यांना मुख्यमंत्री पदावरून बाजूला व्हावं लागलं, त्यांना त्याग करावा लागला. भाजपचा मुख्यमंत्री झाला आणि Eknath Shinde यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. राजकारणाच्या भाषेत भाजपनं एक सिद्धांत प्रस्थापित केला, जर तुम्ही युतीमध्ये असाल आणि आम्ही तुमच्यापेक्षा जास्त जागा जिंकवल्या तर मुख्यमंत्री पदाची खुर्ची आमचीच असेल. याला तुम्ही राजकीय व्यवहार म्हणा किंवा सत्तेचं वास्तव म्हणा, पण याच मॉडेलला आता महाराष्ट्र मॉडेल म्हटलं जातंय. भाजपसाठी हा एक पायलट प्रोजेक्ट होता जो महाराष्ट्रात यशस्वी झाला आणि आता असं दिसतं की याच महाराष्ट्र मॉडेलची स्क्रिप्ट बिहारसाठी आधीच लिहून तयार होती. आता आपण बिहारच्या निकालांकडे पाहूया. मी आकडेवारीत जास्त जाणार नाही कारण ते अजूनही वर खाली होत आहे, पण नरेशन किंवा कथा काय सेट झालीये ते बघा. कथा स्पष्ट आहे. भाजप पहिल्यांदाच बिहारमध्ये मोठा भाऊ बनला आहे. JDU पेक्षा जास्त जागा जिंकून ते एनडीएचे ड्रायव्हर बनले आहेत. गेल्या अनेक निवडणुकांपासून Nitish Kumar हे बिहारमध्ये एनडीएचा चेहरा होते. भाजपला केंद्रात कितीही मोठं बहुमत असो, बिहारमध्ये मात्र नितीश कुमारांच्या सुशांत बाबू प्रतिमेवर अवलंबून राहावं लागत होतं. पण दोन हजार वीसच्या निवडणुकीत जेव्हा JDU च्या जागा कमी झाल्या तेव्हाच भाजपने मोठा भाऊ बनण्याची तयारी सुरू केली होती आणि आज ते स्वप्न पूर्ण झालं. पण यामुळे नितीश कुमारांसमोर Eknath Shinde यांच्यासारखीच परिस्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्रात भाजपने शिंदेंना का बाजूला केलं? कारण त्यांच्याकडे आकडे होते. बिहारमध्ये भाजप नितीश कुमारांना का बाजूला करू शकतो? कारण त्यांच्याकडे आकडे आहेत. एनडीए मध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलेला नव्हता. JDU ने मुख्यमंत्री पदाबद्दल एक ट्विट केलं, पण काही वेळातच ते डिलीट करावं लागलं. हे डिलीट झालेलं ट्विट हेच बिहारच्या राजकारणाचं प्रतीक आहे. हे दाखवतं की JDU ला वाटतंय की मुख्यमंत्री तेच व्हावेत, पण त्यांच्याकडे ती ताकद उरलेली नाही की ते ठामपणे असं म्हणू शकतील. राजकीय विश्लेषक उघडपणे बोलत आहेत की भाजप आता मुख्यमंत्री पदावर दावा करणार. Nitish Kumar यांना राजकीय निवृत्तीचा किंवा मार्गदर्शक मंडळाचा रस्ता दाखवला जाऊ शकतो आणि जर Nitish Kumar जास्त आक्रमक झालेच तर त्यांना एकनाथ शिंदेवाला फॉर्म्युला दिला जाईल. तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा किंवा केंद्रात या, पण राज्याची चावी आता आमच्याकडे राहील. मित्रांनो, हे जे घडतंय ते अचानक घडलेलं नाही. ही भाजपाच्या एका मोठ्या आणि आक्रमक रणनीतीचा भाग आहे जी ते देशभरात राबवत आहेत. या रणनीतीचे तीन स्टेप्स आहेत. स्टेप एक, मित्र म्हणून प्रवेश करणं. भाजप अशा प्रादेशिक पक्षांसोबत युती करतं जिथे ते कमकुवत आहेत, जसं त्यांनी महाराष्ट्रात शिवसेनेसोबत केलं, जसं त्यांनी बिहारमध्ये JDU सोबत केलं. स्टेप दोन, मित्र पक्षाच्या खांद्यावर बसून संघटन वाढवणं. युतीमध्ये असताना भाजप स्वतःचा बेस हळूहळू वाढवतं. ते ज्युनियर पार्टनर म्हणून सुरुवात करतात, पण त्यांचं लक्ष हे सिनियर पार्टनर बनण्याचं असतं. स्टेप तीन, मित्र पक्षाला संपून सर्वात मोठा पक्ष बनणे. आणि मग एक निवडणूक अशी येते जिथे भाजप मित्र पक्षापेक्षा जास्त जागा जिंकतात आणि मग सुरू होतो असली खेळ. महाराष्ट्रात एकनाथ शिंदेच्या बाबतीत हेच झालं आणि आता बिहारमध्ये नितीश कुमारांच्या बाबतीतही तेच होत आहे. तुम्ही बघा, भाजपने बिहारमध्ये किती हुशारीने खेळ खेळला. एकीकडे त्यांनी नितीश कुमारांसोबत युती केली आणि दुसरीकडे त्यांनी Chirag Paswan यांना एनडीए मध्ये मोठं केलं. Chirag Paswan यांच्या पक्षाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. भाजप नेतृत्वाने त्यांच्यावर मोठा विश्वास ठेवला होता. हा विश्वास का ठेवला होता? याला म्हणतात स्ट्रॅटेजिक घेर. भाजपने Chirag Paswan यांना नितीश कुमारांच्या समांतर एक पॉवर सेंटर बनवलं. उद्या जर नितीश कुमारांनी जास्त नखरे केले किंवा मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले तर भाजप Chirag Paswan यांना पुढे करू शकतो. म्हणजे Nitish Kumar आता चक्रव्यूहात अडकले आहेत. जर ते भाजपसोबत राहिले तर त्यांना दुय्यम भूमिका घ्यावी लागेल आणि जर त्यांनी भाजपला सोडलं तर त्यांच्याकडे जाण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग उरलेला नाही, कारण काँग्रेस आरजेडीचं महागठबंधन तर पूर्णपणे कोलमडून पडलं आहे. ही आहे भाजपची आक्रमक वाटचाल. ते आता मित्रपक्षांना केवळ पायऱ्या म्हणून वापरत आहेत. एकदा का ते वर पोहोचले की मग त्या पायऱ्यांची गरज उरत नाही. आता समजा भाजपने ठरवलं की महाराष्ट्र मॉडेल बिहारमध्ये लागू करायचं आणि त्यांनी मुख्यमंत्रीपद स्वतःकडे घेतलं, तर याचे परिणाम काय होतील? सध्या तरी याचे पाच भयानक परिणाम दिसतात.
परिणाम एक, नितीश कुमारांची राजकीय निवृत्ती. भाजपचा मुख्यमंत्री बसल्यास Nitish Kumar यांना एकतर उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं लागेल किंवा केंद्रात जा किंवा निवृत्त व्हा हाच पर्याय उरेल. त्यांच्या सुशांत बाबूच्या प्रतिमेचा हा राजकीय अस्त असेल. परिणाम दोन, सत्तेचा रिमोट कंट्रोल भाजपकडे. जर Nitish Kumar मुख्यमंत्री राहिले तर त्यांना गृह, अर्थ, महसूल ही मलईदार आणि शक्तिशाली खाती भाजपला द्यावी लागतील. म्हणजे मुख्यमंत्री JDU चा पण सरकार भाजपचं. परिणाम तीन, दिल्लीतून चालणारं बिहार सरकार. सगळे महत्त्वाचे निर्णय, मग ते वक्फ बोर्डासारखे संवेदनशील निर्णय असोत किंवा नवीन धोरणं, हे पाटणामध्ये नाही तर दिल्लीतून घेतले जातील. Nitish Kumar फक्त सह्या करणारे मुख्यमंत्री उरतील. परिणाम चार, केंद्रात भाजपची मजबुरी संपणार. सध्या केंद्रात भाजपला स्वतःचं बहुमत नाही, त्यांना JDU आणि टीडीपी यांचा टेकू आहे. पण जर बिहारसारखं मोठं राज्य भाजपने पूर्णपणे स्वतःच्या ताब्यात घेतलं तर केंद्रातही त्यांची बार्गेनिंग पॉवर प्रचंड वाढेल. आणि परिणाम पाच, शिंदे यांचा नितीश होणे. सर्वात मोठा परिणाम हाच असेल. महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंना ज्या राजकीय परिस्थितीला सामोरं जावं लागलं तीच परिस्थिती नितीश कुमारांवर येईल. सत्तेत राहूनही सत्तेबाहेर फेकल्यासारखी अवस्था. तर मित्रांनो, बिहारच्या या निकालाचं एकच सत्य आहे, भाजपचा उदय आणि नितीश कुमारांचा अस्त हा एनडीएचा विजय नाही, हा भाजपचा विजय आहे. आणि या विजयाने नितीश कुमारांना त्याच राजकीय चौकात आणून उभं केलंय जिथे काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्राचे Eknath Shinde उभे होते. Nitish Kumar पलटूराम म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी अनेकदा पलटी मारून स्वतःची खुर्ची वाचवली आहे, पण यावेळी भाजपनेच त्यांच्यावर उलट पलटी मारली आहे. आता प्रश्न हा नाही की Nitish Kumar मुख्यमंत्री बनतील का, प्रश्न हा आहे की भाजप त्यांना मुख्यमंत्री बनवू देईल का? आणि या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्र मॉडेलने आधीच देऊन ठेवलं आहे. बिग ब्रदरच्या राजकारणात छोट्या भावाला त्याग हा करावाच लागतो. एकनाथ शिंदेंनी तो केला. आता पॉलिटिकल नाईफ हे नितीश कुमारांच्या मानेवर आहे. तुम्हाला काय वाटतं, Nitish Kumar एकनाथ शिंदेंप्रमाणे उपमुख्यमंत्री किंवा केंद्रात जाऊन तडजोड करतील का, की सुशांत बाबू शेवटचा राजकीय डाव खेळून भाजपला चॅलेंज करतील? तुमची मतं, तुमचं विश्लेषण खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खऱ्या राजकारणाची खरी गोष्ट तुम्हाला इथे पाहायला मिळेल. धन्यवाद.